हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय चैनल आर रश्मि बराते एंड आल्सो टू माय न्यू वीडियो हाउ आर यू ऑल आई होप ऑल यू आर वेल सो इन टुडेस वीडियो वी विल प्रैक्टिस इंग्लिश स्पीकिंग सेंटेंसेस आर यू रेडी फ्रेंड्स लेट्स स्टार्ट द वीडियो मला माहित आहे आई नो मला माहित नाही आई डोंट नो मी तिची वाट पाहत आहे आई एम वेटिंग फॉर हर मी प्लेट घेते आई टेक अ प्लेट मी माझ्या शाळेचा ड्रेस घालते I, I put on my school uniform. मी I scrub the dishes. मी I watch the dishes. मी करते। I turn on the TV. मी बा, मी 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 भांडे भांडे घासते धुते सुरू करते बातमी बघते माझ्या पाण्याची बॉटल भरते चादरची घडी घालते आय फोड दीट मी आरसा पुसते द मी मी द फॅन माझ्या चेहरा हे तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला जो माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू